नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे एक के चार लांब स्टेपल आवक आली सातशे चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आली सातशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल आवक आलेली दोनशे छप्पन क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आवक आलेली पाचशे पासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती आवक आलेली चौऱ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर आवक आलेली तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर आवक आलेली एक हजार एकशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे सातशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी आवक आलेली बावीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सा पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे एक के चार लांब स्टेपल आवक आलेली सातशे त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पांढरकवडा जात आहे एक के चार मध्यम स्टेपल आवक आलेली दोनशे सेहेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे वीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव जात आहे एच चार मध्यम स्टेपल आवक आलेली सातशे सत्तावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे एच चार मध्यम स्टेपल आवक आलेली सातशे बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार सहाशे नव्वद रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगाव म्हणून जात आहे लोकल आवक आलेली एकशे दोन क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार एकशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार आठशे चाळीस रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे. लोकल आवक आली तीनशे तीस क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे. लोकल आवक आली सव्वीसशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार आठशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.